नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधीर घोडेराव आपणा जो हे तुरीचा प्लॉट दाखवत आहे, हा माझा स्वयंसंशोधनातून मी विकसित केलेलं सुयान 17 सुयान 17 सुयान 17 नावाने विकसित केलेलं हे माझं सेल्फ रिसर्च तुरीचं वाण मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता हा कशा प्रकारची तूर आलेली आहे. आज 19 डिसेंबर रोजीचा मी हा जो व्हिडिओ बनवत आहे, तर हा व्हिडिओ एवढ्यासाठी बनवत आहे की शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत या तुरीची विषयी माहिती मिळावी आणि शेतकऱ्यांचं उत्पादन हे दामदुपटीने वाढावं या हेतूने. तर मित्रांनो, ह्या तुरीची जे लागवड केलेली होती ही 10 फूट बाय अर्धा फूटमध्ये केलेली टोकन यंत्राच्या माध्यमातून मी केलेली लागवड आणि या तुरीला लागवड केली होती आणि एकरी 2.5 किलो याप्रमाणे बियाची टोकन केली आहे. आणि आपण पाहू शकता कशा प्रकारचं हे तुरीचं वाहन सद्यस्थितीमध्ये कोवळ्या कळी अवस्थेमध्ये आहे आणि आणि पूर्णपणे कळी अवस्थेमध्ये आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि अशा प्रकारच्या शेंगामध्ये आहे आणि पण शेंगा कोवळ्या आहे. जसं जसं शेंगाचं वजन वाढेल, दाण्याचं वजन वाढेल, त्या प्रमाणात ते तूर लोंबळून जाईल आणि लपेटून जाईल जमिनीलगत. तर मित्रांनो, या तुरीची खास वैशिष्ट्य म्हणजे ह्या तुरीचं शौर्यावर, इतर प्रतिकूल परिस्थितीवर जे वातावरणाचा बदल होते त्या वातावरणाचा प्रतिकूल परिस्थितीवर अनुकूल ठरणारं हे वाण ठरलं असून हा माझा 7 वर्षाचा अनुभव मी आपणास सांगू इच्छितो. तर शेतकरी मित्रांनो, तर ह्या तुरीचं खास वैशिष्ट्य म्हणजे ह्या तुरीमध्ये मररोग येत नाही, ह्या तुरीवर वांजरोग नाही आणि इतर काही असे भरपूर मागच्या वर्षी पावसाळ्यामुळे हे तूर लोडली नव्हती, त्याच्यामुळं मला एकरी 12 क्विंटल ॲव्हरेज बसला की इतर व्हेरायट्याला पूर्ण लोडल्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालं, शासनाला आर्थिक मदत द्यावी लागली. मागच्या वर्षीच्या अवकाळी पावसामुळे ती तारीख होती 27-28 नोव्हेंबर 2023 रोजी जे आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस आला होता, त्या पावसामुळे इतर व्हेरायट्या, इतर सर्व शेतकऱ्यांच्या व्हेरायट्या महाराष्ट्रभर पूर्णपणे लोळून गेल्या होत्या आणि पूर्ण फुलगळ झाली होती आणि अशातच शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालं होतं. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी लागली आणि अशातच माझ्या तुरीचा माझा हे तुरीचं नुकसान झालं नव्हतं. आणि अशा प्रकारचं हे माझा एक पावसाचा अनुभव मला मिळाला की हे तुरीला पावसामुळे पण हे तूर लोळत नाही, स्टँड राहते एवढंच. तर शेतकरी मित्रांनो, असे भरपूर गुणसंपन्न असणारे वाहन आता पाहू शकता 19 डिसेंबर रोजी कशा प्रकारे हिरवीगच्च तूर असून पूर्णपणे शेंगा पकडलेले आहे आणि ते जसं जसं दाण्याचं वजन वाढत तसं तसं ते जमिनीलगत तूर लपेटून जाईल, हे मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू इच्छितो. तर शेतकरी मित्रांनो, ह्या तुरीचं मला एकरी कमीत कमी यावर्षी वातावरण क्लिअर असल्यामुळे, चांगलं असल्यामुळे मला एकरी 15 क्विंटलच्या ते 15 ते 20 क्विंटलच्या जवळपास उत्पादन होईल अशी मला आशा आहे. आणि त्यानुसार माझे हे प्रयत्न चालू आहे आणि ह्या तुरीला उत्पन्न होईल अशी मला आशा आहे. तर मी हा माझा प्लॉट मी आपणा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर आपण आणि अशी एकही व्हेरायटी नाही काही एवढी ह्या तुरीला फुलगळ होत नाही, हे मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू इच्छितो. तर मित्रांनो, शेंड्यापर्यंत बार आणि तसेच ह्या तुरीला धुवारीचा पण असर होत नाही, हा माझा 7 वर्षाचा अनुभव. आणि शेंड्यापर्यंत बार येण्याची जी हे तुरीचे वैशिष्ट्य आहे आणि शेंड्यापर्यंत शेंग पकडण्याची हे खास वैशिष्ट्य आहे. आणि अशा खूप खूप काही वैशिष्ट्यपूर्ण असणारे हे तुरीचं सुयान 17 या नावाने मी विकसित केलेलं हे माझं तुरीचं वाण शेतकऱ्यासाठी वरदान ठरेल, यात काही शंका नाही. तर शेतकरी मित्रांनो, मी हा व्हिडिओ एवढ्यासाठी अपलोड करणार आहे माझी शेती माझी फायद्याच्या यूट्यूब चॅनलवर की जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत याची माहिती मिळावी आणि जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं उत्पादन वाढावं, त्यांचं आर्थिक प्रगती व्हावी या उद्देशाने हा व्हिडिओ माझा शेतकऱ्यांच्या हितावह असणारा मी व्हिडिओ हा बनवत आहे. आणि ह्या तुरीविषयी खूप काही कमी खर्चात जास्त उत्पादन देणारं हे वाण अशा प्रकारचं आपण पाहू शकता, कशा प्रकारच्या ब्रँचेस केलेले आहे आणि कशा प्रकारचं हे वाण वाढलेलं आहे. तर मित्रांनो, जवळपास जमिनीनुसार, जमिनीच्या मजदुरीनुसार हे तूर 10 ते 11 फूट वाढलेले असून आपण पाहू शकता कशा प्रकारच्या ब्रँचेस आणि कशा प्रकारची हाईट आणि कशा प्रकारचं हे तूर लोळलेले आहे, हे मी आपणा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या तुरीला फुलगळ झालेली नाही, कुठली पण बघितली तर फुलगळ नाही. आता पूर्णपणे कळी अवस्थेमध्ये असलेलं हे तुरीचं वाण असून मी आपणा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. पूर्ण प्लॉट या टोकापर्यंत त्या टोकापर्यंत एकसारखाच आहे आणि अशाच प्रकारची माझी 25 एकराची तूर या स्वरूपाची आहे. थोडी हाईटने कमी असू शकते, पण शेंगा आणि ब्रँचेस करणार केल्या याच प्रकारच्या ब्रँचेस सगळं 25 एकरामध्ये शेत माझं अशाच प्रकारचं आहे. आणि धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.